माननीय नामदार साहेबांचा जेवढा जनसंपर्क दांडगा आहे ते प्रत्येक खेडोगावी.
नामदार भरत गोगावले साहेब आगे बढ़ो. शेठ, रुमाल रुमाल.
वहुरच्या जाहीर सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या विजयावर जनतेचा शिक्कामोर्तब. दासगाव ते गोटे या दोन गावांना जोडणाऱ्या पुलाला स्वर्गीय शांताराम भाऊ फिलसे यांचं नाव देणार, मंत्री भरत शेठ गोगावले यांचे ग्वाही. माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह असंख्य ग्रामस्थ, महिला भगिनींनी केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दासगाव विभागातील दासगाव 56 जिल्हा परिषद गणाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मान्य मन्सूर अब्दुल हलीम ताज तसेच 111 दासगाव पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ प्रेरणा जितेंद्र सावंत यांच्या प्रचारार्थ वहुर इथं शिवसेनेची भव्य जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला शिवसेनेचे उपनेते व मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या जाहीर सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रचंड गर्दी आणि जनतेच्या डोळ्यात दिसणारा विश्वास पाहता शिवसेनेच्या विजयाची हीच नांदी असल्याचं स्पष्ट झालं. शिवसेनेत जाहीर प्रवेश. या सभेदरम्यान वीर टेंबे येथील संपूर्ण आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी तसेच उबाठा गटाचे वहुर येथील माजी सरपंच निलोफर नदीम इसाने, ग्रामपंचायत सदस्य मुनीब नसीब पटेल यांनी अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थांसह शिवसेनेच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे शिवसेना परिवारात मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी मनपूर्वक स्वागत केलं. भावपूर्ण श्रद्धांजली. या सभेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक स्पष्ट वक्ता व परखड नेता आपण गमावलाय, त्यामुळे निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे, अशी भावना मंत्री भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केली. सभेला संबोधित करताना दासगाव ते गोटे या दोन गावांना जोडणाऱ्या पुलाला स्वर्गीय शांताराम भाऊ फिलसे यांचं नाव देण्यात येईल असा शब्द मंत्री भरत शेठ गोगावले यांनी दिला. तसेच लोणेरे ते दासगाव कोट्यावधी रुपयांच्या निधीतून नळ पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास आणण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. स्थानिक पाण्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी दासगाव इथं धरणाचं नियोजन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आतापर्यंत करण्यात आलेल्या विकास कामांचा सविस्तर रोडमॅप जनतेसमोर मांडण्यात आला. शिवसेना हा पक्ष केवळ आश्वासनांवर नव्हे तर प्रत्यक्ष विकासावर विश्वास ठेवतो. जे बोलतो ते कृतीतून करून दाखवतो, हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री म्हणून काम करत असताना मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहण्याची ग्वाही नामदार भरत शेठ गोगावले यांनी दिली. या विकासाच्या गतीला अधिक वेग देण्यासाठी येत्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी दासगाव विभागातील शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, शिवसैनिक, मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
शिवसेना RPI या दोन्ही पक्षाचे सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्याने आता जाहीर पक्षप्रवेश केला ते माझे सर्व मुस्लिम बांधव, माझ्या दुसरे जाहीर पक्षप्रवेश केला ते माझे सर्व आदिवासी बांधव आणि उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या सर्व लाडक्या भगिनी, जे 7 तारखेला तुम्ही मतदान करणार आहात सर्वजण, ते माझे सर्व लाडके भाऊ आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. मोठी लिस्ट झालेली आपल्या आता व्यासपीठावरती नावं नाही घेत, परंतु प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं. माझी मुस्लिम भगिनी आता बोलली, सेठ मीही भाषण केलं आणि तुमच्यावरती काय गोष्टी चार गोष्टी सांगितलं मी ऐकलं नाही, परंतु असा एक गाव नाही, अशी वाडी नाही, अशी वस्ती नाही आणि असा मोहल्ला नाही की तिथं शिवसेनेचं काम नाही. अशी आदिवासी वाडी नाही, अशी बौद्धवाडी नाही की तिथं शिवसेनेचं काम नाही. मग मला सांगा, आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चाललेलो आहोत. आमच्याकडे कधी दुजाभाव नसतो. हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा, ह्या धर्माचा, त्या धर्माचा, आमच्याकडे काही चालत नाही. आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, अन्य कुठल्याच जाती धर्माचे लोक असतील, ते डायरेक्ट हॉलमध्ये भरतशेठच्या पोचू शकतात. इतर कोणाच्या घरी आतमध्ये एंट्री त्यांना आहे का मला नाही माहिती, परंतु एकमेव आमदार आहे 288 मध्ये, एवन जेवत असताना पण समोर कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही चर्चा करू शकतो. आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला 4-4 वेळेला निवडून दिलेला आहे. तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो मी. 4 वेळेला निवडून दिलं, चौथ्या वेळेला म्हणून मी आज मंत्री झालेलो आहे. मंत्री आहे आम्ही, पण मंत्रिपदाचा तोरा कधी आम्ही मिरवत नाही आहे. आणि भरत शेठच्या घरी आलेला कुठलाही माणूस खाली हाताने आत्तापर्यंत आम्ही पाठवलेला नाही आहे. आणि म्हणूनच आज आदिवासी तर डायरेक्ट रिक्षा घेऊनच येतात. शेठ माझा माणूस आजारी आहे, माझी बाई आजारी आहे, मला अडचण आहे, विचारा त्या मंडळींना. आणि म्हणून आज तुम्हाला आम्ही विनंती करायला आलेलो आहे. आम्ही नेहमी लोकांना सांगतो की 5 वर्षातून एकदा तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे आणि 5 वर्ष आम्ही सेवेकरी म्हणून तुमचं काम करणार आहोत. म्हणून मी आमदार आहे, मंत्री आहे, माझ्या हाताखाली माझे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असल्यावर, ग्रामपंचायत असल्यावर आम्हाला थोडंसं हलकं पडतं. काय थोडाफार पंचायत समिती निधी येईल, <clears throat> काही जिल्हा परिषदेतून येईल, बाकी मोठ्या निधीला भरतशेठ बसलेला आहे, काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या वहुर गावामध्ये एवढी मोठी सभा तशी ही पहिलीच होते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. माझ्या मुस्लिम भगिनी आलेल्या आहेत, मुस्लिम बांधव आलेले आहेत, आदिवासी आलेले आहेत, बौद्धजन मंडळी आलेले आहेत, म्हणजे कुणबी समाजात, मराठा समाजात, सगळ्या जाती धर्माचे लोक आज याच ठिकाणी आलेले आहेत. आज जितू शेठ मागच्या 5 वर्षाच्या पण अगोदर म्हणजे जवळजवळ 9 वर्ष झाली, 5 वर्ष जिल्हा परिषद आणि 4 वर्ष बिगर जिल्हा, परंतु असा गाव नाही, अशी वाडी नाही, अशी वस्ती नाही, असा संघ नाही, असा क्रिकेटचा कुठला खेळ नाही की तिथं जितू शेठचं योगदान नाही. आणि म्हणून आज मनसूर ताज तुम्ही आमच्या परिवारामध्ये आलेत, आल्यानंतर तुम्ही बघितलं असाल काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये किती फरक आहे. जे काय शिवसेनेच्या बद्दल वेगवेगळे लोक बोलत होते, अफवा उठवत होते, त्यातला एकही भाग तुम्हाला पाहायला मिळाला नसेल. कारण आमच्या इथं मी मगाशी सांगितलं दुजाभाव नसतो. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण होती, सर्व समाजाला बरोबर घेऊन जायचं आणि जो माझ्या देशामध्ये नागरिक राहतो तो आमचा, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या. आणि म्हणून तुम्ही लोक आल्यानंतर तुम्हाला कळलं आणि तुम्हाला लोकांना कामाला लागल्यानंतर तुम्हाला मी जिल्हा परिषदेची सीट ही जितू शेठ सावंताच्याच घरात होती, परंतु जितूला आम्ही सांगितलं आणि केवळ तुझ्यासाठी जितूने एवढं मोठं मन केलेलं आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. कारण गेली 9 वर्ष तो काम करत होता, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आजही कित्येक गावांमध्ये उदारीमध्ये कामं करतोय केवळ आमच्या शब्दाखातर. आणि म्हणून वहुरवाल्यांचं मोठं योगदान, 4-5 आळ्यात सगळ्यांनी मागच्या वेळेला प्रवेश केला, त्यांची कामही झाली, काही कामं चालू आहेत तेही आम्ही पूर्ण करून देतो. म्हणजे जे जे आम्ही सांगू ते पूर्ण करून देतो. आम्ही काय मागतोय, 5 वर्षातून एकदा आशीर्वाद. हे 5 वर्ष आम्ही सगळे तुमचे सेवेकरी म्हणून काम करतोय. तुमचं सुखदुःख असेल, तुमची अडीअडचण असेल, लग्न कार्य असेल, काही असू द्या, या ठिकाणी ही पोचणारी मंडळी आहे. आज पलीकडे पण सभा झाली, ती पण अशाच तोडीची सभा झाली, पण तुमची सभा थोडी उजवीच आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. कारण हाय ते आहे, मान्य करायला पाहिजे. आणि दोन्ही उमेदवार मनसूर पण आणि आमची प्रेरणा पण हे तुमच्या ह्या भागातल्या आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून तुमची जबाबदारी आहे जास्ती की इकडून जास्तीत जास्त लीड ने या दोघांना विजयी करायचे आहे, हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे.
म्हणजे आम्ही काम करतो त्याचा मोबदला मागतोय, जे काम करणार आहे त्याचा मोबदला काय मागणार. आणि म्हणून आज तुमच्या जवळचे उमेदवार दिलेले आहेत. महाडला जाताना साहिलनगरला आमचा मनसूर आहे, आमची प्रेरणा पण महाडला तिथे राहतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून तुम्हाला पलीकडे जाण्याची काही आवश्यकता लागणार नाही आहे. तुमचा जिल्हा परिषद सदस्य इथंच तुम्हाला जवळ मिळेल, हेही तुम्हाला आज मी सांगू इच्छितो. आणि म्हणून आमची एकच विनंती आहे की आमच्या प्रेरणाताईंसारखी एक तुमच्यातली महिला आम्ही पंचायत समितीला दिलेली आहे आणि मनसूर ताजसारखा एक हट्टाकट्टा आमचा उमेदवार दिलेला आहे. तगडा उमेदवार आहे ना, तो पण याद करेल आमची. म्हणजे जो जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. म्हणजे दासगावचा ब्रिज की आपण मागच्या वेळेस सांगितलं शेवटच्या स्टेजला आलेला आहे, फक्त जी जागा आहे तिचा दर ठरवायचा आहे आणि तो दर निश्चित आलाय होईल, थोडंसं पाठीपुढं आहे, कारण त्या जागा जमीनवाल्यांना पण चांगले पैसे मिळावे म्हणून थोडंसं आम्ही थोडे घासाघीस करतोय, <clears throat> तोही होईल. आणि तो पूल <clears throat> स्वर्गीय शांताराम भाऊ फिलसे ह्यांच्या नावाचा तो ब्रिज बांधतोय, हेही तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही सांगतो. आम्ही एकदा शब्द दिला का तो परत फिरवणार नाही आहे, हा माझा शब्द आहे तुम्हाला. म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ह्या विभागाला सभापती पदाचा मान द्यावा. तुम्ही जेवढ्या जास्त मताने ह्यांना निवडून द्याल तेवढं सभापतीपद तुमच्याकडे देईल, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी आमच्या अगदी कोकऱ्यापासून मोपऱ्यापासून, ज्या अगदी कोकरे ते मोपरे असंच आहे ना रे, हे हा पंचायत समितीचा गण आहे. आज आम्हाला खात्री आहे मोपरे असेल आमचं, त्यानंतर आमचा पाले असेल, गांधारपाले, साहिलनगर, केंबुर्ली, वहूर, दासगाव, वीर आणि मग तिकडं स्वतः जितूचा गाव टोळ आहे, दाभोळ, कोकरा हे सगळ्यामध्ये. पण मला असं वाटतंय, आम्ही पारितोषिक लावलंय की जो जास्त लीड देईल त्याला 1 लाख रुपयाचं पारितोषिक आहे, हे लक्षात ठेवा. आणि ते पारितोषिकमध्ये स्पर्धा मला वाटतंय की मोपरे आणि गांधारपाळ्यामध्ये लागेल असं वाटतंय.
आणि म्हणून मध्ये गांधारपाळेवाल्यांनी, आपल्या मोपरेवाल्यांनी जो जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे, त्यामुळे निश्चित आम्हाला खात्री आहे, कारण ते जी मंडई होती ती ठाम मंडई होती. मी आज आपल्या मंडईंना विनंती करतो की 5 तारखेची निवडणूक 7 तारखेवरती गेलेली आहे. 2 दिवस अजून आपल्याला मिळालेले आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात ज्या ज्या ठिकाणी असणारे आपले मतदार बांधव त्यांना सगळ्यांना आणण्याची व्यवस्था आम्ही करतोय. तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे. आम्हाला विजय निश्चित आहे, पण तो लेचापेचा नको. विजय कसा पाहिजे? भरभक्कम पाहिजे. जसा भरत शेठला तुम्ही चौथ्या वेळेला दिलात, विजय त्या धर्तीवरती पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा लोकांनी देव तेव्हा पाण्यात बुडून ठेवले होते, ते देव काय तुम्ही वर येऊ दिले नाहीत. आणि त्याच्यानंतर या वर्षभरामध्ये ह्या भागामधून अनेक पक्षप्रवेश झाले. तेव्हा आम्हाला खात्री वाटते की एका या पंचायत समिती गणातून कमीत कमी 2,500 ते 3 हजारचा लीड आज आम्हाला मिळू शकतो, हे आम्हाला खात्री आहे. जो शब्द देतो आम्ही पुरा करू शकतो आणि म्हणून करता आम्ही तुम्हाला विनंती करतोय. तुम्हाला पुन्हा एकदा, आता वेळ संपत चाललेला आहे. परवा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. एक परखड व्यक्तिमत्व, निर्भीड व्यक्तिमत्व असं असणारे अजितदादा आपल्यातून निघून गेले. मी परवा गेलो होतो तिकडं, बारामतीला जाऊन आलो. म्हणजे असा प्रसंग कोणावरती येऊ नये, भले काही का असेना, परंतु एक महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान त्यांच्या जाण्यामुळे झालं, हे कोणाला नाकारता येणार नाही. म्हणजे मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहे. माझ्या ह्या 2 शब्दाला पूर्णविराम दिल्यानंतर आपण सगळ्यांनी उभं राहून एक 2 मिनटं त्यांना नंतर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. म्हणजे मंगळवारी आमची कॅबिनेट होती. कॅबिनेटला आम्ही समोरासमोर भेटलो. मी नमस्कार केला दादांना, दादाने मला नमस्कार केला. त्या दिवशी संध्याकाळी ते जाणार होते, परंतु ते न जाता सकाळी गेले आणि हा दुर्दैवी अपघात झाला. म्हणजे परवाचे आम्ही सगळे कार्यक्रम आम्ही पण थांबवले होते. महाड बंद करायला सांगितलं, हरकत नाही आहे. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला 7 तारखेची आठवण करून देतो, कारण 7 तारीख ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची तारीख आहे.
माझ्या या मनसूर ताज आणि माझ्या प्रेरणा ह्या दोन्ही उमेदवारांना इकडून आपण भरघोस मताने निवडून द्यायचं आहे एवढी विनंती करतो. माझ्या दोन शब्दाला पूर्णाराम देतो आणि आपण सगळ्यांनी एक 2 मिनटं उभं राहून त्यांना अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. सावधान. बोला हरिओम शांती
शांती शांती शांती शांती शांती शांती.
हरिओम
सन्माननीय नामदार
दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन दोन प्रचार सभा घेतलेल्या आहेत, कसा माहोल पाहताय?
तुम्ही आता पाहिले असाल, ही एका पंचायत समितीची आहे आणि पलीकडच्या एका पंचायत समितीची आहे. समितीच्या सभेला किती लोक उपस्थित होतील हे आपण पाहिलं असाल. 5 तारखेची निवडणूक 7 तारखेवरती गेलेली आहे. तर 7 तारखेला <clears throat> मतदान झाल्यानंतर 9 तारखेला रिझल्ट आणि त्यामध्ये शिवसेनेच्या 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीच्या सीट निवडून येतील.
आजची ही दासगाव जिल्हा परिषद आणि दासगाव पंचायत गणाची सभा, पण ही गणाची सभा होती आणि ह्या सभेला कार्यसम्राट नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना उत्स्फूर्तपणे अगदी आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार मनसूरभाई ताज, त्याचप्रमाणे पंचायत गणाच्या उमेदवार प्रेरणा सावंत ह्या गणातून जवळजवळ आम्ही ह्या जनतेच्या आम्ही शिवसैनिकांच्या बलावर 2-2.5 हजारचा लीड देऊ असा मला आजच्या सभेतून खात्री वाटायला लागलेली आहे. आणि सन्माननीय नामदार साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि त्याचा आजचा हा सभेतून मला वाटतं आजची सभा म्हणजे प्रचार सभा नसून विजयाची सभा झाली असं या आजच्या सभेतून जाणवतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दासगाव पंचायत समिती गणातून जी मला सर्वसामान्य कुटुंबातील एक स्त्री म्हणून नामदार साहेबांनी आणि विकास शेटनी जी उमेदवारी दिलेली आहे, सर्वप्रथम त्यांचं मी धन्यवाद त्यांना देते. कारण आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे की आजची ही म्हणजे विजयाची सभा आज ठरली गेलेली आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येने मोपऱ्यापासून ते कोकऱ्यापर्यंत माझे शिवसैनिक आणि पक्षावर अतूट प्रेम करणारे आणि नामदार साहेबांवर अतूट प्रेम करणारे असे सगळे शिवसैनिक, माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. खऱ्या अर्थानं आजची ही विजयी सभा निश्चित झालेली आहे आणि खरोखरच आम्ही जी म्हणजे ह्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून ह्या दासगाव गटामध्ये बरीचशी विकास कामं झालेली आहेत आणि आम्हाला 100% खात्री आहे की दोन्ही उमेदवार, मग मनसूरभाई ताज असतील, मी स्वतः असेन, खरोखरच या पक्षातून आम्ही विश्वासाने सांगते की ही जनता आम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून देईल असं मी इथे विश्वास व्यक्त करते. धन्यवाद.
आजचा प्रतिसाद हा आपण इथं ज्यावेळी इथं आलेला आहात, आपण स्वतःनी बघितलं असेल की जनतेचा प्रतिसाद शिवसेना पक्षाला कशा पद्धतीने आहे. माननीय नामदार साहेब भरत शेठ गोगावले साहेब असतील, विकास शेठ असतील, त्याचप्रमाणे या विभागाचे माजी जिल्हा परिषद जितू शेठ सावंत असतील, ह्यांनी काम केलंय या विभाग खारीपट्टा या मतदारसंघामध्ये, म्हणून आज ही एवढी जनता जनार्दन आमच्या शिवसेना पक्षाच्या पाठीशी आहे. आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो की येणाऱ्या 7 तारखेला भरघोस असा मतदान आमच्या शिवसेना पक्षाच्या दोन्ही उमेदवार आणि ते पलीकडच्या आमच्या पाचकर मॅडम या तिन्ही उमेदवारांना भरघोस असं मतदान होईल. आणि आम्ही जी 2017ला शिवसेना पक्षाचे इथे तिन्ही उमेदवार निवडून आले ती परंपरा आम्ही कायम ठेवणार आणि विरोधकांना इथं कोणत्याही प्रकारचा थारा देणार नाही.
तरी फतव्याचं राजकारण चालतं आणि या ठिकाणी पाहायला मिळतं की कुठेतरी शिवसेनेला किंवा भारतीय जनता पार्टी याला मतदान कमी होतं. मात्र आता जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी बरोबर आहे, याचा काही इफेक्ट आपल्याला जाणवेल का?
तर याचा इफेक्ट आपण महाडच्या नगरपालिकेमध्ये बघितला असाल की जिथं मोहल्ल्यामध्ये जिथं 700 आणि 600 मताची आघाडी असायची तिथं 123 मतावर आघाडी आली. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रभागामध्ये बघितलं असाल तर आमचे काही उमेदवार, ठराविक उमेदवार अल्पशा मतांनी पडलेत, नाहीतर मग तिथंही आम्ही आमचे सदस्य 13 ते 14 शिवसेना पक्षाचे निवडून आले असते. 8 मतांनी, 10 मतांनी, 4 मतांनी असे आमचे 4-5 नगरपालिकेचे सदस्य पडलेले आहेत. पण तरी नगर अध्यक्ष आमचा 700 मतांनी निवडून आला. आता ह्या विभागामध्येही राष्ट्रवादी आणि BJPची आघाडी झाल्यामुळं ह्याचा परिणाम हा सुद्धा मतदार हा मतदान पेटीतून दाखवून देईल.